नेवरी गावच्या सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी काँग्रेसचे श्री स्वप्नील महाडिक यांची बिनविरोध निवड. गेल्या अडीच वर्षापूर्वी पार पडलेल्या नेवरी सर्वसेवा सोसायटीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि बीजेपी यांनी एकत्रितपणे एक ठराव केला होता, ज्यामध्ये अडीच वर्षे भाजप आणि अडीच वर्षे काँग्रेसने चेअरमन पद असेल असे ठरले होते. त्याप्रमाणे भाजपच्या अडीच वर्षाचा कार्यकाळ आता संपला असून राहिल्या अडीच वर्षाच्या काँग्रेस पक्षाच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळामध्ये स्वप्नील महाडिक यांना चेअरमनपदी नियुक्त करण्यात आले आहे. कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या सर्वसमावेशक प्रगतीच्या विचाराने काम करत असताना या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसच्या तीन सदस्यांना चेअरमन पद देण्याचे ठरले. त्यापैकी युवकांचे प्रतिनिधित्व करत पहिल्यांदाच सोसायटीच्या निवडणुकीत निवडून येऊन आपल्या सामाजिक कार्याची वाटचाल सुरू करणारे श्री स्वप्नील महाडिक यांना पहिल्यांदा, त्यानंतर ग्रामीण अर्थकारणाचा भाग असणाऱ्या या वित्तीय संस्थेला एक चांगले वळण लावणारे आणि नेवरीच्या सोसायटीमध्ये अनेक वर्षे निर्विवाद वर्चस्व राहिलेल्या नेवरीचे दिवंगत ज्येष्ठ नेते कैलासवासी शिवाजी ननवरे अण्णा यांचे बंधू, नेवरी काँग्रेसचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री युवराज ननवरे भाऊ यांना आणि त्यानंतर सलग दुसऱ्यांदा सोसायटीमध्ये सदस्य म्हणून निवडून गेलेले अर्थकारणाची चांगली जाण असणारे उच्च शिक्षित सोसायटी सदस्य श्री सुनील महाडिक या तिघांना प्रत्येकी दहा महिने चेअरमन पद देत काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला बळ देण्याचा या निमित्ताने एक चांगला विचार नेवरीतील एकनिष्ठ काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतला. नेवरीमधील काँग्रेस पक्षाच्या पुनर्बांधणीची जबाबदारी घेतलेले युवा नेते इंद्रजीतजी साळुंखे, सागरेश्वर सहकारी सुतगिरणीचे संचालक ज्येष्ठ नेते नंदूकाका महाडिक, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन ज्येष्ठ मार्गदर्शक श्री जालिंदर महाडिक बापू यांचे चिरंजीव संजय महाडिक तसेच पंचायत समितीच्या माजी सभापती सौ लता महाडिक यांचे पती श्री चंद्रकांत महाडिक यांनी या चेअरमन निवडीच्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडली. विशेष म्हणजे इंद्रजित साळुंखे यांच्या सोसायटीमधील अनुभवी, ज्येष्ठ आणि युवक या तिन्ही निकषावर आधारित सदस्यांना प्रतिनिधित्व मिळावे या आग्रही भूमिकेला सर्वांनी दुजोरा देत वरील निवडी केल्याने गावातील काँग्रेस पक्षामध्ये एक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी भाजपच्या कमल महाडिक यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी नेवरी गावातील काँग्रेस पक्षाचे तसेच भाजपचे सर्व प्रमुख मान्यवर, पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच सोसायटीचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.